रोज सकाळी फक्त 10 मिनिट हे केलं तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. कधी वाटतं का की आपल्या आयुष्यात काहीतरी बदल व्हावा, पण मग लगेचच विचार येतो, वेळच कुठे आहे. पण कल्पना करा, जर फक्त 10 मिनिट दिलीत आणि तुमचं संपूर्ण आयुष्य बदललं तर? होय, रोज सकाळी फक्त 10 मिनिट काही विशिष्ट गोष्टी केल्या तर तुमच्या विचारसरणीपासून ते तुमच्या आयुष्यातल्या यशापर्यंत सगळं बदलू शकतं. हे 10 मिनिट कशासाठी वापरायची हेच आज आपण सांगणार आहे. पहिला मिनिट, शांत बसा. मोबाईलला हात लावू नका. उठल्या उठल्या फोन चेक करणं किती जण असं करतात, पण हे टाळा. पहिलं मिनिट स्वतःसाठी ठेवा. शांत बसा, खोल श्वास घ्या आणि तुमच्या दिवसाची सुरुवात शांत मनाने करा. दुसरा आणि तिसरा मिनिट, आभार माना, Gratitude. आभार मानणं या छोट्या सवयीमुळे आयुष्य बदलतं. तुम्ही काय मिळवलंय, काय चांगलं आहे यावर फोकस करा, कारण ज्या गोष्टींसाठी आपण आभार मानतो त्या आणखी वाढतात. चौथा आणि पाचवा मिनिट, तुमचं ध्येय आठवा, Visualization. डोळे बंद करा आणि तुमच्या स्वप्नांना विचार करा. तुम्ही काय बनू इच्छिता, 5 वर्षांनी तुम्हाला तुमचं आयुष्य कसं हवंय हे प्रत्यक्ष अनुभवण्याचा प्रयत्न करा. सहावा आणि सातवा मिनिट, सकारात्मक वाक्य, Affirmations. मी सक्षम आहे, मी आत्मविश्वासाने भरलेला आहे, मला यश नक्की मिळेल. ही वाक्य रोज म्हणा आणि बघा जादू. आठवा आणि नववा मिनिट, थोडं स्ट्रेचिंग किंवा हलकं व्यायाम. शरीर आणि मन एकत्र काम करतं. सकाळी हलकं स्ट्रेचिंग किंवा 5 पुशअप्स, 5 स्क्वॉट्स जरी केले तरी तुम्हाला फ्रेश वाटेल. 10वा मिनिट, दिवसभराचं प्लॅनिंग करा. आजचा दिवस कसा घालवायचा, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या, तुमच्या लक्ष्याच्या दिशेने कोणतं एक पाऊल उचलायचं हे ठरवा. काय वाटतं, कठीण आहे का? नाही ना? फक्त 10 मिनिट आणि तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतो. हे फक्त एकदा करून बघा, मग तुमचं मनच तुम्हाला रोज उठवायला सुरुवात करेल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.